श्री गणेशाय नमः. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. ओम श्री परमात्मने नमः. इथे अभंगसेवा म्हणून मी काही अभंग इथं आपल्यासमोर सादर करणार आहे. हे अभंग निरनिराळ्या संतांचे असतील आणि त्याचा भावार्थ इथं मी सांगण्याचा प्रयत्न करणार आहे. इथे मी प्रथम जनाबाई यांचा अभंग घेतलेला आहे. जनाबाईंचा हा अभंग पुढीलप्रमाणे. स्त्री जन्म म्हणून न व्हावे उदास, स्त्री जन्म म्हणून न व्हावे उदास, साधू संता मज केले ऐसे. संतांच्या घरची दासी मी अंकिली, संतांच्या घरची दासी मी अंकिली, विठोबासी दिली प्रेमकळा. विदुर सात्विक माझी कोळीचा, विदुर सात्विक माझी कोळीचा, अंगीकार त्याचा केला देवे. न विचारिता कुळ गणिका उद्धरली, न विचारिता कुळ गणिका उद्धरिली, नामे सरती केली तिन्ही लोकी. ऋषींची कुळे उच्चारिली जेणे, ऋषींची कुळे उच्चारिली जेणे, रौरव तेणे वस्ती केली. नामयाची जनी भक्ती ते सादर, नामयाची जनी भक्ती ते सादर, माझे साचार विटेवरी. या अभंगाचा भावार्थ असा. जनाबाईंना त्यांच्या लहानपणीच आईवडिलांनी नामदेव महाराजांच्या वडिलांच्या स्वाधीन केले होते. तेव्हापासून त्या नामदेव महाराजांच्या घरी राहत होत्या. त्या स्वतःला नाम्याची दासी म्हणून घ्यायच्या. इथे दासी हा शब्द शिष्या म्हणून आहे. दास म्हणजे शिष्य, दासी म्हणजे शिष्या असा होतो. जनाबाई म्हणतात, माझा स्त्री जन्म आहे म्हणून माझी उपेक्षा साधू संत भगवंत यांनी कधीही केला नाही. पूर्वी स्त्रियांना कमी सन्मान दिला जायचा, त्यामुळे त्यांनी असं म्हणाले असावं. त्यात त्यांना अनाथ समजले जायचे. पण त्यांनी स्वतःला कधीहीच स्वतःला कमी लेखलं नाही, कारण स्वतःला संत भगवंत यांनी आपल्याला आपलेसे केलेले आहे असे त्यांना निश्चय वाटत होते. त्या म्हणतात, मी नामदेवांची शिष्य आहे आणि स्वतः विठ्ठलाने मला त्याची प्रेमळ भक्ती दिली आहे. विदुर हा दासीपुत्र होता, म्हणजेच तो जणू माझ्या कुळीचाच होता, माझ्यासारखाच होता, पण त्याचा अंगीकार स्वतः श्रीकृष्णाने केला. कुळ न विचारता गणिका भगवंतांनी उद्धरली आणि तिन्ही लोकी तिला पावन केलं. ज्यांनी ऋषींची कुळे विचारली किंवा ऋषींची श्रेष्ठ संतांची उपेक्षा केली त्यांना रौरव नरक प्राप्ती नक्की आहे. जनाबाई म्हणतात, मी स्वतःला भक्तीसाठी सादर केलंय, भक्तीशिवाय मी जाणतच नाही. त्या म्हणतात, माझे सर्वस्व माझा विठ्ठल विटेवरी उभा आहे. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.